मनाविरुद्ध झालेले लग्न भाग 4. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा ही विनंती. प्लेलिस्टमध्ये कथेचे सर्व भाग आहेत, कृपया पहा. तेजूच्या आयुष्याची बर्बादी मी केली याची सतत खंत वाटत होती विक्रांतच्या डॅडना, म्हणून त्यांनी एक निर्णय घेतला. आता पुढे. विक्रांतचे मॉम डॅड तेजूजवळ जाऊन तिला बोलतात, बेटा, विक्रांतने गेल्यापासून साधा एक फोनही केला नाही. आपण काय करत आहोत इतके दिवस याची त्याला साधी चौकशीही करावीशी वाटली नाही. मी त्याच्या चांगल्याचाच विचार करून तुमच्या दोघांचे लग्न लावले. आता त्याचं नशीब. आणि तेजू, तू त्याच्यासाठी स्वतःच्या मनात झुरत आहेस ते कळतंय आम्हा दोघांना. पण आता झुरत अजिबात बसायचे नाही बेटा. आम्हाला तुला असं पाहवत नाही. म्हणून आम्ही दोघेही तुला सांगायला आलो आहोत की तू एवढी शिकली आहेस, स्पर्धा परीक्षा पास केल्या आहेस, तर तू बँकेचा इंटरव्ह्यू दे. इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झालीस तर आनंदच आहे आम्हाला बेटा. तू तयारीला लाग, अभ्यास कर. आम्ही तुझ्या कायम पाठीशी आहोत. तुझ्याकडे आता एवढा वेळ आहे तो असाच आपला विचार न करणाऱ्यांसाठी फुकट घालवू नकोस. अभ्यासासाठी या वेळेचा उपयोग करून घे. आत्तापासूनच तू तयारीला लाग. तुला कोणते बुक्स हवेत मला सांग, मी लगेचच तुला आणून देतो. तेजूच्या मनातलंच डॅड बोलले म्हणून तेजूला भरून येते. मॉम तेजूला बोलतात, बेटा आता रडायचे नाही तर स्वतःला सिद्ध करून दाखवायचे. हीच ती वेळ आहे. तेजू लगेचच मॉमला मिठी मारते. Thanks Mom dad बोलते तेजू. मॉम डॅडने तेजूला अशा प्रकारे धीर दिल्यामुळे तेजूला खूपच आनंद होतो. ती लगेचच अभ्यासाला लागते. कुठे कुठे बँक इंटरव्ह्यू आहे ते सर्च करते. तिला विक्रांत आवडला होता पण त्याला ती नाही. तो तिला गावंढळ समजत होता. याचा अर्थ त्याला मी एज्युकेटेड आहे ते माहिती नाही. तेजू स्वतःच विचार करत असते.
तिला काही करून विक्रांतचे मन जिंकायचं होतं. बाबांनी सांगितलं होतं विक्रांत कोणत्या बँकेत कामाला आहेत ते ती आठवू लागते. ते मुंबईत आहेत ते पाहून ती इंटरव्ह्यूसाठी बँका सिलेक्ट करते. काही दिवसांनी तिला इंटरव्ह्यूसाठी कॉल येतो. ती मॉम डॅडना सांगते. तेजू विक्रांतचे लग्न झाल्यापासून कोणीही एकमेकांना कॉल केला नव्हता. डॅडने विक्रांतला नाही आणि विक्रांतने डॅडना नाही. आज डॅड विक्रांतला कॉल करून सांगतात, आम्ही उद्याच येणार आहोत मुंबईत ते, आणि लगेचच कॉल कट करतात. दुसऱ्या दिवशी मॉम, डॅड, तेजू तिघेही मुंबईत जातात. विक्रांत डोअर ओपन करतो. समोर मॉम, डॅड आणि त्यांच्या मागे तेजू असते. विक्रांत तिचा चेहराही पाहत नाही. पण मॉम डॅडच्या मागे साडीत आहे ती एवढं त्याला कळतं. तिला मुंबईला आलेलं पाहून विक्रांतच्या तळपायाची आग मस्तकाला जाऊन भिडते. त्याच रागात तो कोणाशीही काहीच न बोलता त्याच्या रूममध्ये जातो. तेजू विक्रांतला तसे पाहून नाराज होते. तिचं मन खट्टू होतं. पण आपण कशासाठी आलो आहोत ते आठवून ती पुन्हा स्वतःला ठीक करण्याचा प्रयत्न करू लागते. मॉम डॅडना विक्रांतचा पहिलाच राग आलेला असतो आणि त्यात आता तो असा तडातड रूममध्ये गेलेला पाहून ते दोघेही त्याच्याशी काही एक बोलत नाहीत. दुसऱ्या दिवशी डॅड तेजूसोबत तेजूच्या इंटरव्ह्यूसाठी जातात. तेजू हुशार असते आणि तिने इंटरव्ह्यूची तयारीही खूप केलेली असते. ती पहिल्याच इंटरव्ह्यूमध्ये विक्रांत असतो त्याच बँकेत ती जॉबसाठी सिलेक्ट होते. डॅडना खूपच अभिमान वाटतो तेजूचा. आनंदही खूप होतो. डॅड तेजूच्या डोक्यावर हात ठेवत बोलतात, बेटा, तू संस्कारी तर आहेसच, त्याचबरोबर सहनशीलही खूपच आहेस. आणि आणखीन एक तुझा पैलू कळाला मला, हुशारही तू आहेस. आणखी किती चांगले गुण आहेत तेजू बेटा तुझ्याकडे.
खूप मोठी हो बाळा म्हणून लगेच तिला आशीर्वाद देतात. तेजू बोलते, हे सर्व तुमच्यामुळे शक्य झाले डॅड. तुम्ही मला स्टडीसाठी प्रोत्साहित केले नसते तर हे शक्यच नव्हते डॅड. डॅड बोलतात, हो बेटा, पण स्टडी तर तूच केलीस ना. दोघेही आता हसत हसत घरी जातात. विक्रांत तर कोणाशीच बोलत नसतो. त्याला तेजू आवडत नसते. मनातून त्याला तिला त्याची बायको स्वीकारायला लाज वाटत असतं. तेजू गावठी गावंढळ आहे की एज्युकेटेड आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्नही केला नाही आणि अजूनही तो तसं काही करताना आपल्याला दिसत देखील नाही. ती गावाकडची होती म्हणून तोच ठरवून मोकळा झाला होता की ही माझ्या लायक नाही, म्हणून तो तिचं तोंड पाहत नसतो. आज तेजूचा बँकेतील कामाचा पहिला दिवस होता. विक्रांत ज्या बँकेत जॉब करत होता त्याच बँकेत तिलाही जॉब मिळाला होता. आज तेजू वेळेत कामावर हजर झाली. बँकेत एवढी गर्दी असते तर कामातच दोघांचाही दिवस जातो. त्यामुळे तेजू विक्रांतच्या नजरेला पडत नाही. एक आठवडा असाच निघून जातो. मॉम डॅड तेजूला बोलतात, बेटा उद्याच आम्ही गावी चाललोय. आता तुला इथलं सर्व माहिती झालंय, तर तुझं कोणतंच काम अडणार नाही आमच्या वाचून. तेजू लगेचच बोलते, नाही मॉम डॅड, तुम्ही कुठेही जाणार नाही. आपण सर्व एकत्र राहू. तुम्ही इथेच राहा आमच्याबरोबर. डॅड बोलतात, तेजू आम्ही आता वयस्कर माणसं, गावच्या मोकळ्या हवेत आम्हाला बरं वाटतं. 4 दिवस कुठे आम्ही जास्त जगू ते या मुंबईत या दगदगीच्या जीवनात राहिल्याने लवकरच वरची तिकीट काढू बेटा. तशी तेजू बोलते, काही काय बोलताय डॅड. आणि मॉम डॅड तेजू सगळेच हसायला लागतात. मॉम डॅड गावी जातात. घरात आता फक्त विक्रांत आणि तेजू राहतात.
आज दोघांनाही कामावर जायचं असतं. तेजू पटापट सर्व कामं उरकून तिची कामावर जाण्याची तयारी करते. विक्रांत त्याच्या कारने रोज कामावर जातो, त्यामुळे तो आरामात निघणार असतो. पण तेजूचे तसे नसते. ती टॅक्सीने जाणार असते. तेजू घराची चावी घेऊन कामावर जाते. काही वेळानंतर विक्रांत त्याच्या रूममधून बाहेर येतो. पाहतो तर घरात कोणीच नसते. स्वतःशीच बोलतो, कुठे गेले हे सगळे? तो लगेचच डॅडला कॉल करतो. तेव्हा त्याला समजते ते गावी गेलेत ते. त्याला वाटलं सर्वच गेलेत, तीही गेली असेल. विक्रांत मनातच एक सुस्कारा सोडतो. बरं झालं, सुंठे वाचून खोकळा गेला. तो तेजूबद्दल बोलत होता. त्याला वाटलं तेजूही गेली असेल. तोही आता बँकेत कामाला निघून जातो. नेहमीप्रमाणे संध्याकाळी घरी येतो. काही वेळाने तेजू येते. ती तिच्याकडे असलेल्या चावीने दरवाजा उघडते आणि आत येते. समोरच सोफ्यावर बसलेला विक्रांत तिला पाहतच राहतो. थकलेली असते पण खूप सुंदर दिसत असते ती. पंजाबी ड्रेस घातलेला असतो आणि तिचे लांब सिल्की केस मोकळे सोडलेले असतात. आज पहिल्यांदाच तो तिचा चेहरा पाहतो. व्यवस्थित पाहत नाही तो तिला अजून, पण तिची एक झलक पाहतो तो. क्षणभर ही दुसरीच कोणीतरी आहे असं वाटतं त्याला. कारण तेजू इतकी स्मार्ट असेल असं त्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं. आतापर्यंत त्याने तिचं तोंडही पाहिलं नव्हतं. दुसरं कोणी असा दरवाजा ओपन करून येऊ शकत नाही म्हणून हीच असेल असं मनाशीच बोलतो. पण ही बाहेर कधी गेली होती आणि इतका वेळ ही कुठे होती? सकाळी तर कोणीच घरी नव्हतं. विक्रांतला तेजू आवडत नाही म्हणून तेजू विक्रांतकडे न पाहता निघून आतमध्ये जाते. विक्रांत लगेचच डॅडला कॉल करतो. डॅड, तुम्ही दोघेच गावी गेलात का? मग हिला कशाला इथे ठेवलं?
तुम्हाला माहिती आहे ती मला आवडत नाही, तरीही तुम्ही तिला इथे ठेवून गेलात डॅड. का नेहमी असं वागता तुम्ही माझ्यासोबत? डॅड बोलतात, तुझ्यासाठी ठेवलंच नाही मी तेजूला तिथे. तू जरी तिला झिडकारलं असशील बायको म्हणून, पण आम्ही तसं नाही करू शकत. आम्ही तिला आमची मुलगी मानलं आहे. ती तिथे राहून तिचा जॉब करणार आहे. मुळात तुझ्यासाठी ती तिथे राहत नाही. तू तुझं बघ, ती तिचं बघेल. आणि डॅड कॉल कट करतात. आता विक्रांत खूपच विचारात पडतो. ही गावठी गावंढळ इथे जॉब करत आहे डॅड बोलले. कितीही चांगले कपडे घातले तरी ती गावची आहे म्हणजे अडाणीच असणार ना. हिला कोण मुंबईत जॉब देणार आहे? हा, मिळालाही असेल एखादा हाऊस क्लिनिंगचा जॉब. तिला दुसरं काय येणार आहे? परत त्याचं मन बोलतं, नाही पण आज ती जरा वेगळीच भासली. स्मार्ट वाटली. आज तिने छान ड्रेसिंग केली आहे. थोडं पाहिलं मी तिच्याकडे, हलका मेकअपही दिसत होता. एवढीही काही वाईट दिसत नव्हती. छान वाटली माझ्या पहिल्या नजरेला. बरी दिसत होती. तेजू तर खूपच सुंदर दिसत होती. पण या साहेबांचा इगो आड येत होता ना, मग सुंदर कसं बोलणार बरं? लाज वाटेल ना त्यालाच त्याची. आतापर्यंत मी पाहिलेच नव्हते तिला, तर मला कसं माहिती ती कशी दिसते ते. पण आज पाहता क्षणी मला कळलं की ती सुंदर आहे. तरीही ती माझ्या स्टेटसची नाही. ती माझ्यासोबत राहिली तर माझ्या स्टेटसला शोभून दिसणार नाही. तो पुन्हा लॅपटॉपमध्ये काहीतरी करू लागतो. परत त्याच्या डोक्यात तिचाच विचार येतो. अरे यार, आता ही का माझं डोकं खात आहे? तिचाच का विचार येत आहे माझ्या डोक्यात आता? काम आहे मला, पण हिच्यामुळे कामात माझं लक्षच लागेना.
पण मला शोधावंच लागेल ही नक्की काम काय करते आणि कुठे करते. माझ्याही रेप्युटेशनचा प्रश्न आहे. सोसायटीत इथे मला मानणारे खूप लोक आहेत. त्यांना जर कळाले मी एका गावठी गावंढळ मुलीसोबत लग्न केले आहे तर ते माझ्यावर हसतील. मला माझं हसू करून घ्यायचं नाही. तो लिव्हिंगमधून उठून त्याच्या रूममध्ये जातो. तेजू फ्रेश होऊन घाबरतच सोफ्याकडे गुपचूप पाहते तर आता विक्रांत तिथे नसतो. बापरे, मी इथे राहिले ते यांना आवडले नसणारच. मॉम डॅड पण ना, किती बोलली त्यांना जाऊ नका, पण शेवटी गेले ते. आता कसे वागतील हे माझ्यासोबत? ती मनातील विचार झटकून किचनमध्ये जाते. किचनमध्ये जाऊन दोघांसाठी स्वयंपाक बनवते. पण विक्रांतला बोलवायची किंवा त्याला त्याच्या रूममध्ये जेवण नेऊन देण्याची हिंमत तिला होत नाही. खूप वेळ झाला तरी विक्रांत त्याच्या रूममधून बाहेर येत नव्हता जेवण्यासाठी. ती बिचारी बराच वेळ त्याची वाट पाहत शेवटी तिचं ती खाऊन घेते आणि जाऊन झोपते. दुसऱ्या दिवशी तेजू पाहते तर विक्रांत रात्री जेवलाच नव्हता हे तिच्या लक्षात येतं. तिला फार वाईट वाटतं. माझ्यामुळे यांना उपाशी राहावं लागलं. मी इथे नसते तर त्यांचं त्यांनी बनवून खाल्लं असतं. माझ्यामुळे ते किचनमध्येही आता येत नाहीत. मॉम डॅड होते तेव्हा ते निदान जेवण हाताने घेऊन खात होते. तेजू तिचा टिफिन पॅक करून त्याच्यासाठीही टिफिन पॅक करून ओठ्यावर ठेवते आणि ती कामाला निघून जाते. विक्रांत रात्री जेवला नसल्यामुळे त्याला खूप भूक लागलेली असते. तेजू गेल्यानंतर विक्रांत पटापट टिफिन खाऊन घेतो. खाता खाता बोलतो, किती चव आहे हिच्या हाताला, किती टेस्टी बनवली आहे भाजी. त्याला खूप आवडते. तो चाटून पुसून खातो आणि तोही कामाला निघून जातो. कथा आवडल्यास कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.